आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या जत शहर नळ पाणीपुरवठा योजनेमुळे ठेकेदारांच्या मुजोरीमुळे शहरातील सर्वच रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून शहरात ठिकठिकाणी उकरलेल्या चरीमुळे व रस्त्यावरच टाकण्यात आलेल्या मुरुम व मातीमुळे जत शहरवासीय अक्षरशः वैतागले. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटावा यासाठी जत शहरासाठी सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये खर्चाची जत शहर नळपाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. यापूर्वी जतचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनीही या योजनेसंदर्भात मंत्रालय स्तरावर पाठपुरावा केला होता, परंतु त्यांना या योजनेला मंजुरी मिळवण्यात यश आलं नाही. ते काम भाजपा आमदार पडळकर यांनी करून दाखवले, त्यामुळे त्यांचा जतकरांच्या वतीनं मोठा नागरी सत्कारही करण्यात आला होता. जत नगर परिषदेची ही संपूर्ण पाणीपुरवठा योजना सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये खर्चाची योजना असून या योजनेसाठी टाकण्यात येणारी पाईपलाईन ही एकशे चौऱ्याण्णव किलोमीटर करण्याची आहे. या योजनेअंतर्गत एकूण पाच पाण्याच्या टाक्यांची उभारणी करण्याची आहे. या टाक्याअंतर्गत एकूण अठरा लाख पन्नास हजार पाणी साठवता येईल. जत शहरातील एकूण मालमत्ता पंचवीस हजार आहे. एकूण घरं वीस ते बावीस हजार आहेत. एका माणसाला एकशे पस्तीस लिटर प्रमाणे पाण्याचं वाटप होणार आहे. सध्या जत शहराची लोकसंख्या ही सत्तर हजार एवढी आहे. जत शहराला दररोज चौऱ्याण्णव लाख पन्नास हजार इतकं लिटर पाणी लागते. सध्या जी पाईपलाईन जत शहरात सुरू आहे त्या पाईपलाईनचा कोणताही प्लॅन व त्या संदर्भातील माहिती संबंधित कामाचं ठेकेदार यांनी कामं ज्या ज्या ठिकाणी सुरू आहेत त्या ठिकाणी न लावल्यानं ठेकेदारांच्या सुरू असलेल्या सर्वच कामांविषयी शंका घेतली जात आहे. जत नगर परिषदेकडील नळ पाणी पुरवठा पाईपलाईनचं काम करत असताना या कामाचे ठेकेदार यांनी या पाईपाजवळ जवळ जमिनीच्या खाली सहा ते सात फुटावर टाकल्यानं या पाईपच्या दर्जांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या जमिनीच्या खाली टाकण्यात आलेल्या पाईपा या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असल्यानंच या पाईप इतक्या खोलवर टाकण्यात आल्या असाव्यात अशी चर्चाही होताना दिसते. या कामाचे ठेकेदार यांनी नियोजन पद्धतीनं काम न करता घाईगडबडीत कामं सुरू केली आहेत. जत शहरात जागोजागी पाईपलाईन करताना पाईपलाईनसाठी चर काढताना चरीतून बाहेर काढण्यात आलेला मुरुम व माती या कामाचं ठेकेदार यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला टाकल्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठ्या मुरमाचं बांध घातल्यानं रस्त्यावरून जाणाऱ्या आबालवृद्धांना त्याचबरोबर वाहन चालकांना याचा विनाकारण त्रास सहन करावा लागत असून यामुळं सर्वांना जो मानसिक त्रास सहन करावा लागतोय तो वेगळाच. या कामाचे ठेकेदार हे मनमानी व मुजोरीनं काम करत आहेत. ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, डांबरीकरण केलेले रस्ते आहेत, त्या सर्व रस्त्यांची पार वाट लागली आहे.
ठेकेदारानं पाणीपुरवठा पाईपलाईनचे काम करत असताना नगरपरिषदेकडील जे डांबरीकरण व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांचं खोदकाम करत असताना जे नुकसान होतं त्या नुकसानाची भरपाई म्हणून जे खोदलेले रस्ते आहेत ते सर्वच रस्ते पूर्वी होते प्रमाणे करून देण्याचे आहेत. असं असतानाही त्या कामाचं मुजोर ठेकेदार हे फक्त पाईपलाईनसाठी खोदकाम करताना काढलेला मुरुम व माती बाजूला न करता रस्त्याच्या कडेला बांध घालून काम पूर्ण झाल्याच्या नादात काम अर्धवट सोडून निघून गेले. या ठेकेदारानं ज्या ज्या ठिकाणी पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाईपलाईनचं काम केलंय त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे रस्त्याचं नूतनीकरण केलं नाही, त्यामुळे या कामासाठी मंजूर करण्यात आलेल्या निधीचं काय असा सवालही उपस्थित होत आहे. ज्या ज्या ठिकाणी म्हणजेच इस्टेट डेव्हलपरने बिगर शेती प्लॉट पाडतेवेळी लेआउटप्रमाणे प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र पाण्याची टाकी व विंधन विहिरीद्वारे पाणीपुरवठा पाईपलाईनची सुविधा नियमानुसार उपलब्ध कर करून देणं बंधनकारक असतानाही या ठेकेदारानं इस्टेट डेव्हलपरनं डेव्हलप केलेल्या असंख्य बिगर शेती प्लॉटमध्येही या पायपा टाकल्याची चर्चा होताना दिसत आहे. एकंदरीतच या ठेकेदारानं जत शहरातील सर्वच रस्त्यांची पुरती वाट लावण्याचाच विडा उचलला असून याचा विनाकारण त्रास मात्र जतकरांना सोसावा लागत आहे. या कामाचा ठेकेदार यांनी पाईपलाईनचे काम करताना शहरातील जे डांबरी रस्ते व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बाद केले ते सर्व रस्ते पूर्वीसारखेच नव्यानं तयार करून द्यावेत, अन्यथा जतकरांच्या रोषाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा असा इशाराही पाईपलाईन कामामुळे वैतागलेल्या जतकरांनी दिला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.